आता पादी पादी आहे मी आता आरोप केलाय की कराड धैर्यशील महिते पाटील आहे पाटील अकुलचा वाल्मिक कराड आहेत का नाही त्या विजनतेची बाईट घ्या त्या तिथले जे खून झालेले मी सांगतोय की दादा तांबोळी हा माझा जनावराचा बाजारातला मित्र आहे मी गायीचा व्यापार करतो मी बाजार करतो आणि दादा तांबोळी हा तिथला माझा गायांचा व्यापारी जोडीदार आहे आणि त्या जोडीदाराचा खून करण्यासाठी धैर्यशील महिते पाटलांनी पहिल्यांदा त्या आजबे नावाच्या याला सुपारी दिली होती त्याच्या माध्यमातून त्या दादा तांबुळीचा खून केला त्याच्यानंतर त्या आजबे पुन्हा त्याला काहीतरी माझं नाव पुढे आणल म्हणून त्या आजबेचा आज खून करताना पुन्हा दुसऱ्यांना केला तिथं सागर महिते बारामतीच्या बाजारात आम्ही होतो लाईव्हला तो घटनास्थळाला नसताना त्याच्यासारख्या वरती मोका गुन्हा त्या ठिकाणी ह्या धैर्यशील महिते पाटलानं लावला का तर त्या आजबेचा खून करताना ही पुढे आपलं काहीतरी नाव येईल आजबे